नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, काल नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरियाणा पानिपत येथून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केंद्र सरकारने bima sakhi yojana सुरू केली आहे. तर ही bima sakhi yojana नेमकी काय आहे, या योजनेअंतर्गत महिलांना सात हजार रुपये नेमके कसे मिळणार आहेत, या योजनेसाठीची पात्रतेच्या अपात्रतेच्या अटी शर्ती नेमक्या काय आहेत, या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तो नेमका कुठे करावा लागणार आहे, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, चला याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, नेहमीप्रमाणे आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, bima sakhi yojana ही एक केंद्र पुरस्कृत महिलांसाठी महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना कायमस्वरूपी आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा केंद्र सरकारचा उद्देश आहे आणि यासाठी ही योजना आता देश पातळीवरती राबवली जाणार आहे. आणि या bima sakhi योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र होतील या महिलांना एल आय सी एजंट बनवलं जाणार आहे. यासाठी त्यांना ट्रेनिंग देखील दिलं जाणार आहे आणि ट्रेनिंग दरम्यान या महिलांना विद्यावेतन म्हणजे स्टायपंड देखील मिळणार आहे. त्यामध्ये पहिल्या वर्षी प्रति महिना सात हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी प्रति महिना सहा हजार रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये दरमहा विद्यावेतन दिलं जाणार आहे. म्हणजेच तीन वर्षाच्या ट्रेनिंग काळामध्ये महिलांना दोन लाख वीस हजार रुपये विद्यावेतन हे मिळणार आहे. तसेच महिलांना वर्षाला अठ्ठेचाळीस हजार रुपये कमिशन देखील मिळेल असं या योजनेअंतर्गत सांगितलं जात आहे. ही तीन वर्षाचं ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर महिलांना एल आय सी एजंट म्हणून काम करता येणार आहे. आता मित्र हो, bima sakhi योजनेसाठी पात्रता आणि अपात्रतेच्या अटी शर्ती नेमक्या काय आहेत, चला जाणून घेऊयात. त्यातील पहिली जी अट आहे ती म्हणजे वयाची किमान अठरा वर्ष आणि कमाल सत्तर वर्ष, म्हणजे कमीत कमी आपलं अठरा वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त सत्तर वर्षाची महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. त्यानंतर मित्र हो, दुसरी जी अट आहे ती म्हणजे शिक्षणाची, कमीत कमी दहावी पास, दहावी उत्तीर्ण महिला या योजनेसाठी अर्ज करू शकते. त्यानंतर मित्र हो, अपात्रतेच्या दोन अटी आहेत. त्यातील पहिली जी अट आहे ती म्हणजे सध्या जे एल आय सी एजंट आहेत त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. त्यानंतर मित्र हो, दुसरी जी अपात्रतेची अट आहे ती म्हणजे निवृत्तीधारक एल आय सी एजंट जे आहेत त्यांना देखील या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे निवृत्ती झालेल्या एजंटना देखील या योजनेमध्ये सहभागी होता येणार नाही. आता मित्र हो, bima sakhi योजनेसाठी आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत हे जाणून घेऊयात. तर त्यातील नंबर एकचं कागदपत्र आहे ते म्हणजे passport size photo, number दोन पॅन कार्ड, नंबर तीन आधार कार्ड, नंबर चार वयाचा पुरावा, नंबर पाच शिक्षणाचा पुरावा, नंबर सहा बँकेचा तपशील, उदाहरणार्थ आपल्या बँकेच्या पासबुकची झेरॉक्स. तर अशा प्रकारे मित्रो ही सहा कागदपत्र बीमा सखी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. आता मित्र हो, बीमा सखी योजनेसाठी आपल्याला अर्ज नेमका कुठे आणि कसा करावा लागणार आहे, तर एल I सीच्या वेबसाईटवरती ऑनलाईन आपल्याला यासाठी अर्ज करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, देशभरात तीन वर्षात दोन लाख बीमा सखींची नियुक्ती करण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे आणि यासाठीची सुरुवात काल हरियाणा पानिपत येथून करण्यात आलेली आहे. आता यामध्ये मित्रो एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे एल I C बीमा सखी म्हणून नियुक्ती करण्यात आलेल्या महिलांना एल I C कर्मचारी म्हणून नियुक्ती करण्यात येणार नाही. तसेच एल I सीच्या इतर कर्मचाऱ्यांना मिळणारा लाभ एल I C बीमा सखींना मिळणार नाही. मात्र ज्या बीमा सखींची पदवी पूर्ण झालेली आहे किंवा ज्या बीमा सखी आपली पदवी पूर्ण करतील अशा पदवीधर बीमा सखींना एल I C सोबत डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करण्याची संधी मिळू शकते. तर मित्र हो, कालच ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. देशभरात अजून किती दिवसात किंवा किती महिन्यात या योजनेचा विस्तार केला जाणार, तसेच राज्यनिहाय किती बीमा सखींची नियुक्ती केली जाणार हे अजूनपर्यंत केंद्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं नाही. परंतु सध्या तरी दोन लाख बीमा सखींची नियुक्ती करण्याचं उद्दिष्ट असल्याचं सांगितलं जात आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या नवीन बीमा सखी योजनेसंदर्भातील ही होती सविस्तर अशी माहिती. या संदर्भात शासनाकडून आता जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी या संदर्भातील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या नवीन योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती जास्तीत जास्त माहितीसाठी पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.